डे टू दॅट इज बारा तारीख आणि तेरा तारीखला विदर्भ मराठवाडा आणि uh, मध्य महाराष्ट्रात एक दोन ठिकाणी गारपिटाची शक्यता आहे आणि पण बऱ्याच जिल्ह्यात थंडरस्टॉम ची शक्यता आहे नाही हलकं ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे मॅडम पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना पाहायला मिळतंय कारण की ज्या पद्धतीने हा अवकाळी पाऊस गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे काल देखील पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता त्यामुळे प्रामुख्याने कुठल्या जिल्ह्यांमध्ये कुठल्या पद्धतीचा पाऊस पडेल यात काय सांगू शकत मध्य महाराष्ट्रामध्ये मारा आज कोल्हापूर सातारा पुना अहमदनगर नाशिक या ठिकाणी गारपिटाची शक्यता आहे आणि वारे तेज वाऱ्यांचा जे स्पीड असेल ते फॉर्टी टू फिफ्टी किलोमीटर प पर आवर असेल तर त्यात लार्ज स्केल डिस्ट्रक्शनची शक्यता आहे पण उद्या जास्त जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार हलकं ते मध्यम स्वरूपाचा पण ते जे ओलावृष्टी आहे ते एक दोन ठिकाणीच असणार उद्या पण आम्ही फोरकास्ट दिला आहे पुणे आणि मग नांदेड आणि लातूरला होण्याची शक्यता आहे ग्राफिक्स अँड व्हिडिओ एडिटिंग सर्व्हिसेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील जसं की आभार बॅनर जयंती बॅनर सुविचार बॅनर दुकानासाठी कार्ड लग्न पत्रिका तिथी इमेज सण उत्सव इमेज वाढदिवस व्हिडिओ लग्न व्हिडिओ हॉटेल मेन्यू लिस्ट इमेज लवकरात लवकर ऑर्डर करा संपर्क कर रिझवान सय्यद मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा तेहतीस शून्य दोन बावन्न त्याच मंथली पॅकेज स्वीकारले जाईल